राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये पोटाची चरबी कमी करायची, बेंबीपासून चरबी कमी करायची आणि ती पण तुम्हाला फक्त 20 दिवसात, 20 दिवसात पोटाला सपाट करून भेटणारे व्यायाम मी घेऊन आलेली आहे. 20च दिवसात तुम्हाला पूर्ण बारीक करून देणारे व्यायाम घेऊन आलेली आहे. 20 दिवसात तुम्ही पूर्ण स्लिम होणारे असे व्यायाम घेऊन आलेले आहे. पोट खूपच पुढे चाललं, पोटामध्ये खूपच चरबी जमा झालेली आहे आणि ती आता कशी कमी करायची, तर हे व्यायाम करून तुम्ही नक्की करू शकता. कारण व्यायाम पण आपल्याला घरातली घरात आहे आणि जे डायरेक्टली तुमच्या पोटावरती टार्गेट करणारे आहे, पोटाची चरबी कमी करून देणारे आहेत. मित्रांनो, व्यायाम सोपे जे प्रत्येकाला येतील याच पद्धतीचे व्यायाम आहेत. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट आहे ती तुम्हाला भेटत जाईल. हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, दोन्ही हातांवरती आपण जसं कॅट काऊ पोज करतो ना त्या पद्धतीनं तुम्हाला हातांवरती आणि गुडघ्यांवरती यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं. ह्या पद्धतीनं आल्यानंतर काय करायचं आहे, फक्त तुम्हाला आहे ना हा जो पाय आहे ना, हा जो गुडघा आहे ना, तुम्हाला हातापर्यंत आणायचा आहे. हात ह्याच पद्धतीनं तुमचे सरळ राहतील. आणि हे बघा, फक्त काय करायचं आहे तुम्हाला, दोन्ही पाय तुमचे जे दोन्ही गुडघे ते फक्त तुमच्या हातापर्यंत तुम्हाला क्रॉसमध्ये आणायचे. हे बघा, फक्त हाताला टच करायचं आहे आणि परत घेऊन जायचे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 40 वेळा, 20-20चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, व्यायाम सोपे, जे पोटावरती ताण देत आहे, बेंबीपाशी ताण देत आहे, चरबी कमी करायला मदत होते, मांड्यांची चरबी कमी करायला मदत होते, कमरेचा त्रास होत असेल तर तो कमी होणार आहे. असे व्यायाम आहेत मित्रांनो. व्यायाम खूप सोपे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हात एकाच जागी ठेवायचे तुम्हाला आणि फक्त तुम्हाला तुमचा गुडघा जाऊन तुमच्या हातापर्यंत न्यायचा आहे आणि त्याला टॅप करायचं आहे. आता यातच परत मी दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, या पद्धतीनं हातांवरती आणि पायांवरती यायचं आहे आणि दोन्ही पायांवरती तुम्हाला एकदम स्ट्रेट यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं. आता स्ट्रेट आल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला आहे ना, हा जो पाय आहे ना हा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं, आणि खाली टेकवायचा नाही आहे, फक्त तुम्हाला हा पाय होल्ड करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं परत मागे न्यायचं आहे.
ताण पूर्णपणे तुमच्या बेंबीपाशी, पोटावरती आणि मांड्यांवरती येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा एका साईडनं 10-10 वेळा, दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला 20 वेळा करायचा आहे. डायरेक्ट पोटाची चरबी कमी करून भेटणारे हे व्यायाम. व्यायाम पण सोपे, जे तुम्हाला घरातले घरात करता येतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा, एका पायावरती पूर्ण बॅलन्स घ्यायचा आहे आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय फक्त तुम्हाला जमिनीला टेकवायचा नाहीये, होल्ड करायचा आहे, धरून ठेवायचा आहे. ताण आपोआप तुमच्या पोटावरती जाणार आहे. सेम व्यायाम परत दुसऱ्या साईडनं करायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे, पाय टेकवायचा नाही खाली. हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला फील होईल ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती येतोय. 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिझल्ट नक्की भेटेल मित्रांनो. तुम्ही फक्त हे व्यायाम सकाळी सकाळी करून बघा, तुमचे जे 20 दिवसामध्ये वजन आणि पोट दोन्ही कमी व्हायला मदत होणार आहे. यातच आता तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं हे बघा, याच पद्धतीनं परत हातांवरती यायचं आहे, हातांवरती येऊन पाय पुढे घ्यायचा आहे आणि तुमच्या अंगठ्याला तुम्हाला फक्त टॅप करायचं आहे. या पद्धतीनं जितकं होता येईल तितकं तुम्हाला ताण द्यायचा आहे, जो पोटाला येतो, बेंबीपाशी येतो आणि मांड्यांना येतो. त्यांनी चरबी पण कमी होणार आणि तुमचं वजन पण कमी होणार आहे. हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे 10-10 वेळा मित्रांनो. रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे पोटाला ताण येतोय, बेंबीपाशी पण ताण येतोय. खूप म्हणजे खूप रिझल्ट आहे. याच्यातच परत सेम दुसऱ्या साईडनं आपण हा व्यायाम करूयात. 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपे पण आहेत जे तुम्हाला पुरेपूर रिझल्ट देणार आहे, कारण पूर्ण ताण बेंबीवरती येणार आहे आणि तुमच्या पोटाच्या चरबीवरती मोठ्या प्रमाणात ताण येणार आहे. जी चरबी कमी करायला हे व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट देतील. पण हे व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. अंथरुणावर आहात तेव्हा पण करू शकता, हॉलमध्ये झोपून आरामशीर तेव्हा पण करू शकता. रिझल्ट नक्की भेटेल, तो पण 20 दिवसात. व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.